आणि पालखी पोचली का लगेच मानाचा प्रोग्राम होतो.
More than hundred.
शंभर वर्षापासूनची परंपरा अजून चालूच आहे.
उगम तर आम्हाला पण नाही माहित, आमच्या म्हणजे दोन पिढीला पण माहिती नाही, ते एवढा अगोदर.
एवढे लेट.
पालखी पोचली का पुन्हा काढून नेऊन आपल्या बोटीला लावायचं.
प्रत्येक बोटीचा बावटा आहे काय हो? भारी वाटतं. तर मित्रांनो तुम्ही बघता प्रत्येक बोटीचा बावटा आहे हो, असं लावलेला आहे. ए, मी हसता विक्रम, तुम्ही गप गप दोघा, काय झाले काय विषय?
आमचा हार हरवले तो पण सोन्याचा.
अरे द्यावा, कसा काय गेला तो?
आता आज गेलो नाही तर तिला राग येईल म्हणून निघले आम्ही, नाही तर आम्ही घरात असतो.
दमत बरं भाऊ, एवढं गप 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 काय एकदम टेन्शन मध्ये. जेवले बिवले का ना?
जेवलोच नाही सकाळपासून.
किती मोठा होता?
आठ तुला.
अरे बाबा बाबा. काय?
सगळ्यात जास्त परेशान केली ती ज्योतिताईने. लोकेशन पाठवून या बाईला कधीच आजपर्यंत लोकेशन भेटलं नाही. प्लीज कृपया करून ज्योतिताईला लोकेशन पाठवू नका.
आता पाहुणी आलेली आहे, ती पाहुणी गेली ना का आपण रील काढू.
हा, रील काढायचं, दुसरं काही करायचं नाही.
बोलवले का?
या जेवणामध्ये तेल बघ, हा दहा आमलेट फ्राय होतील.
किती किती?
दहा आमलेट फ्राय होतील. वजन कमी करायची वाता.
आता आमची आमचा जमिनीचा पैसा नाटक आता संपला आणि मी आलो. लक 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 लक. बाय. संडी दादा कसे आहात? येतो मी अकरा पर्यंत तुमचं नाटक बघायला. हा लवकर. बाकीचे ताई वगैरे आहेत, ते तिकडे गेले पाणी द्यायला. नमस्कार. काय बोलता?
नंतर लाईट लावलं, लाईट लावलं, लाईट लावले मंदिरात ना, आता लावील लगेच तो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
एवढे लेट.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
काय शेट एवढा टाइम?
एवढा तुम्ही टाइम लावले, तू तिकून आता
ये बघ, कपाल कपाल.
अर्धा तास झाला आम्ही इथे उभे आहोत. अर्धा तास झाला आम्ही इथे उभे आहोत.
बस बस नको टाइम, चल.
चला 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 चला
तर तुझ्यामुळे आम्हाला जाम टाइम झाला.
आमचा
चला. तर मित्रांनो आता निघालेलो आहोत आम्ही डायरेक्ट कुठला द्रोणागिरी. द्रोणागिरी बरोबर कुठला वाटतं पर्वतावर चालले का काय संजीवनी आणायला?
नावच तसा ना.
हे ताई काय आहे? मी हसता विक्रम, तुम्ही गप गप दोघा, काय झाले काय विषय?
आमचा हार हरवले, तो पण सोन्याचा.
अरे द्यावा, कसा काय गेला तो?
आता आज गेलो नाही तर तिला राग येईल म्हणून निघले आम्ही, नाही तर आम्ही घरात असतो आज.
तवाच बरं भाऊ एवढं गप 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 काय एकदम टेन्शन मध्ये. जेवले बिवले का ना?
जेवलोच नाही ना सकाळपासून.
जेवलोच नाही आज सकाळपासून.
किती मोठा होता?
आठ तुला
अरे बाबा बाबा बाबा, आठ तोल्याचा हार गेला.
अरे आठ तोला बोला तर खाऊ झाला त्या जवळपास
माग पण ताई काहीतरी पप्पाचं झालं ना,
तो तर पप्पानी काढून दिलता,
सात लाख रुपये झाला ना,
मोने येतो ना पप्पाला
मोनी घातलेले तेव्हा.
सात लाख रुपये झाला ना आठ तोल्याचा हाल बोलला तर.
बाबा. मग
तो कोणता त्याचा
तुला जातो आम्ही देतात दीड दीड
राम
त्यान तो हार माझा पण नव्हता ना,
लाख रुपये.
मग
कोणता शिंबाई
आमचे नवीन सुनच हार होता.
अरे बाबा बाबा बाबा,
सुनच बस ना छातीवर.
वाट लागली वाट लागली. ताई राहू दे घे आता काय सोन्याची वस्तू भेटा नाही, पण बघू आता नवीन नवीन.
नाव नाव खराब झाला माझं, नाव खराब झालं असतं तरी झालं असतं. बालादाच्या गाडीन हार झाला, बालादानी लपवला पिकवला बाबा, हो बाबा लपवला मी एकला बा माझा मी तरी सुखी झालो तो दुसरा कोणी होण्यापेक्षा.
दुसरा माणूस दुःखी झाला असता, पण एक माणसाची गरज तर भागली असती कमसे कम.
हो ना, तर आता दुसरा कोण आपण वालकीचा ना पा ना ना आपल्या वालकीचा ना पालखीचा कोणी तर कुठे जेले चोरले कोणी तर वालकीचा तर नसरच चोरलेला माणूस.
मग कुठे ठेवले तर हा माहित पण ना नसेलच.
मग
पण सोनं गेलं बघताना तिथं भेटलं तर भेटतं का असं?
तो तो खुश होऊन काय फायदा
न थांब आपल्या मित्रा मित्रांना बघून एखाद्याच्या बोलकेच असलं तर.
नाही. तो बघ तिथं तुला मी सांगतो कुठं जायला लागलं माहिती का, तो कोणला तो एक भगवत कुठला तरी तो नकान बघतो फक्त नकान तिथं बारीक पोरं लागतं.
तर मित्रांनो आता पोचलेलो आम्ही विश्वताईकडे. हे बघा ते मेकअप करत.
ज्योती कशा गेला आता?
चला
त्याला नाही आणला बारक्याला.
तर मित्रांनो सोय बघा, उपवासच आहे, सगळ्यांना उपवास आहे.
असं
उपवासाची माणसं आहेत सगळी.
काल जेवलो ना सकाळपासून.
नाही तुमचा प्रॉब्लेमच तसं झालंय बोलल्या. बापरे बघून का ते काय
नाही काय ते बाबा.
प्रमुख अतिथी आलेले आहेत बघा, तुम्हाला दाखवत आहो, तिला माहीतच नाही. प्रमुख अतिथी दाखवत.
म्हणून ना त्या बाया आहेत ना बाकीच्या.
तर मित्रांनो रील्स आता बनवलेले आहे.
अरे
भाऊ इथला वातावरण कसं वाटतं मला?
थंड वातावरण.
मस्त वाटतं ना? समुद्र आहे बाजूला म्हणून. चला
जिम करत होतो बरोबर, वरती जिम करत होतो मी.
हा मग तुला जिम चुकलं?
चुकली नाही पाहिजे.
हो जिम चुकलं ना पाहिजे बरोबर.
वरती मंदिरावर.
Late mark.
सगळेजण माझ्या अशीच घ्यावलो.
काय
सगळ्यात जास्त परेशान केली ती ज्योतिताईने. लोकेशन पाठवून या बाईला कधीच आजपर्यंत लोकेशन भेटलं नाही. प्लीज कृपया करून ज्योतिताईला लोकेशन पाठवू नका.
गेलेलो आम्ही तो मुसलमानच्या एरियात गेलेलो, तिथं रस्ताच बंद.
किती चालली आहे दादा?
काय बोलतो, बरेच ना?
एकदम मस्त. ऍक्च्युली ही बेलापूरला होती तेव्हा मी घरातून निघाले. मी पोहोचली.
डाएट आहे सगळी चालू म्हणून.
येतोय आवाज पप्पा?
उपास आहे का? सोमवार कोण नाही तुला? सोमवार नाही?
मला तर नाही. फक्त नॉनव्हेज खात नाही.
रिपीट कर. काय बोलली नाही इकडे रे.
आता पाहुणी आलेली आहे, ती पाहुणी गेली ना का आपण रील काढू.
हा, रील काढायचं, दुसरं काय करायचं नाही.
बोलवले का?
आम्हाला पालखीला बोलवलंय, कोण बोलेल आता? पाहुणे.
पालखी दहा वाजता आरामात.
ती सांगते आपण रील काढूया.
ताई येते बघा, ब्लॉगर आले सर्व.
बोटीमध्ये घेऊन जा.
ताई लय आजचा दिवस एकदम दुःखी आहे, दुःखी आहे.
मुलाला नक्की टाकीन.
Blogger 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 hi.
त्यातले तीन चंद्र असे आहेत ते डायरेक्ट पोरी मागून न्यायचं डायरेक्ट. अपराधांच्या अपराधांच्या दुनियातला राजा माणूस.
नाही रे बाबा, आम्ही अपराध नाही केला कुठले.
अपराधांच्या तर नाही, दिलदारीचा माणूस आहे तो.
तर मित्रांनो-
असा बोला, माणूस नका बोलू.
हा, अपराधीचा असं शब्द नाही वापरायचा.
मित्रांनो, ज्यांचा आत्ताच नवीन अलिबागमध्ये फार्म हाऊस झालेलं आहे आणि बुकिंग सुद्धा भरभरून येते. हा.
कधी पण कधी पण.
ए ताई, काय बोलतो तू? फुकट नाही आला पाहिजे.
हा, तर हे फार्म हाऊसचं नाव काय?
फार्म हाऊस ना मथुरा.
मथुरा. तर मित्रांनो, फार्म हाऊस एवढा भारी आहे ना, जेव्हा आम्ही याच्या पूजेला गेले ना, त्याने अशी आमची सोय केली होती ना पूजेच्या दिवशी.
झाडू मारायला त्या त्या सकाळूच सकाळूच अंगणा बिंगणा सगळा यावेळीच बाडलेला तशी.
जर तुम्हाला गाईज जर बघायचं असेल,
अरे यायचा नव्हता तर सांगायचं होता ना. दुसरीकडे जायला वेळ कशाला आता इथं नका आता तमाशा करू.
तर नक्की Mathura farm house, farm house.
आणि ज्योतिताईची पहिली ट्रिप
मराठी. मराठी इल्ला.
बस आपल्याला फुकट देणार आहे.
दमल्या कामा करून.
पहिले येणार होता मी त्यांच्या पहिला पोहोचली.
मी कधीच आले आहो. मी आतमध्ये होतो, करंजाल होतो. तुला का मी असं आलो.
मग त्यांच्या इथं पहिला visit द्यायची.
भाऊजी कुठून आली गाडी माझी? गाडी इकडून आली का नाही?
कासल्यामध्ये असेल.
मी कासवलेमध्ये होतो.
आमंत्रण कोणी केलं? मी केलं.
हो, मग आता हे लेट येतील मला माहित आहे. ए, या पोरं.
आज गरम होतं ना.
या, या.
काय बोलतो बाकी?
काय होतं सागर बाकी लगीन बिगीन जमला काही आम्हाला सांगीच बी नाही हा?
अरे बाबा, काय?
आम्हाला पण नाही माहिती, खरंच जमला.
बघ ना.
हे काय? हे का बघूया?
जमला जमला म्हणजे सांगायचं नाही कोणाला, पण आम्हाला खबर भेटली बरोबर.
मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका.
अरे गुपित गोष्ट ती.
काय नाही, काय नाही, असं काय नाही.
साडी भेटेल आम्हाला नवीन, कधी लग्न जमेल ते असं.
तुला पण साडी पाहिजे?
हे पाणी दे ना.
मला दहा हजारची साडी पाहिजे.
तीन.
डायटिंग चालू तुझी भाऊजी? डायटिंग चालू का?
गोड सोडा.
सहा दिवस माझ्या नवरा पण तेच बोलला.
हा काय संक सहा दिवस आपल्या तोंडावर कंट्रोल नाही ना, डायटिंग करायला निघल्या. काय बोला
तिकडं अनुताईने पण जिम लावले.
या जेवणामध्ये तेल बघ. हा दहा आमलेट फ्राय होतील.
बघ बघ हे बघ, बरोबर आहे,
हा दहा
किती किती
मी नाही बनवली.
आमलेट फ्राय होतील.
मग विश्व तुझं करा वजन वाढत.
वजन कमी करायची वाता करतोय.
मी रशी उड्या मारते, रशी उड्या मारते. कशी मारते आम्हाला दाखव एकदा. टेरेसवर मारते त्या रशी.
टेरेस मारत.
टेरेसवर रशी उड्या मारा गाईज, रशी उड्या मारा. किती ग? तीस का?
तर मित्रांनो आता जेवायला घेतलेलं आहे आणि आमच्या ताई साहेब बसलेले आहेत तिकडं.
हे लगेच चला मंदिरामध्ये.
भाऊ विचार करताना आज किती खायच्या भाकरी.
हे खरंच तू डाएट वर आहेस?
हाय,
मी नाही ठेवलं.
तुला उपवास आहे?
मला उपवास नसतो बाबा, मी फक्त नॉनव्हेज खात नाही.
एकदा ठरवलं तर ठरवलं.
हो चला सेट काय बघत वजरी.
ओदरी आहे,
ए कोणी काढलं माझं एकदा ठरवलं ठरवलं
तुम्ही राईस स्किप करा पूर्ण.
ओदरी आहे
व्हायरल करू नका रे.
चला
राईस खातात नाही पाहिजे. फक्त थोडासा खाऊ दे ना.
Jyoti kitchen centre,
मी कंटाळा केले बनवायला करतील आजचा दिवस.
पण या ओदरी
Jyoti kitchen centre, Jyoti chicken centre.
Smile कसा येतो,
Chicken नाही हो बाबा, काय आहे?
सुगंध तर एकदम भारी येतोय.
स्माईल कसा येतो बघ ना.
कसली भाजी आहे ताई?
मिक्स मिक्स आहे भाजी, व्हेजिटेबल.
मिक्स भाजी आहे मिक्स.
ओके ओके चला तर
खाऊ आता मिक्स भाजी तर मिक्स.
माझ्यासाठी माझ्यासाठी अर्धीच भाकर.
मित्रांनो आपण बसूया. ए बसत ना तू पण, अय बाला बसत ना.
आता हे उज्ज्वल कसा कशाच्या जायला का खायला गेलता लक्ष
चला बसूया मित्रांनो.
जाताना
बाबा ही बायका सुकान जेवण पण ना दे रे बाबा. हे बघ हे बघ काय बोलणार या जेवायला. <laughs> तर मित्रांनो आम्ही आता विश्वताईच्या इथून चाललेलो आहे थेट. बघा पालखी निघालेली आहे, फक्त यांचा टाइमपास झालेला आहे, निव्वळ टाइमपास.
आणि पालखी निघली बघा आता तुम्ही. चला पटापट. निव्वळ म्हणजे बोलून फायदा नाही तर भाऊजी व्हायला चांगला आमचा.
चला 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 मागा मागा चला चलो. आणि फायनली रुमाल मिळालेला आहे जाता जाता.
तुझा पडला होता का?
येस. तर मित्रांनो आई द्रोणागिरीच्या मंदिरात चाललेलो आहे आता.
मस्त मंदिर आवडेल तुम्हाला. माझा शूट झालेला आहे इथे.
तरी आमची गँग. तर बघा मित्रांनो मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहे आता. थोड्याच वेळात वरती जाईन, व्हिडिओ चालू ठेवतो. तू वस्तीला आहेस का आता?
मी आता फार्म हाऊस
आली बघला इथून.
आणि बा मग
धन्य धन्य हो प्रभू.
धन्य का का धन्य.
बाबा बाबा सगळे गुलालानाच माखून आलेले नाही ते बघा. अरे बाबा बाबा बाबा, पालखी निघालेली. भारी वाटत ना? तर उशाला शोध. चला मंदिरात जाऊया आपण. बाबा सगळे का गोलालाच गोलाल. तर मित्रांनो बघा आई द्रोणागिरी. उदव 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 उदव. जय जे के पाटील.
प्रत्येक याचा
हा, उद्या पालखी पोचली का पुन्हा काढून नेऊन आपल्या बोटीला लावायचं.
प्रत्येक बोटीचा बावटा आहे काय हो? भारी वाटतं. तर मित्रांनो तुम्ही बघता प्रत्येक बोटीचा बावटा आहे हो, असं लावलेला आहे. आणि पालखी बघा निघालेली आहे. भारी वाटतंय. फुल जल्लोष. चला तर मित्रांनो आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आमची जेपी ताई व्हिडिओ काढत आहे इकडं. चलो चलो. तर मित्रांनो खूप मस्त वाटलं. आपण काय पाणी पाहिजे <laughs> भाऊ? आता हे पालखी कुठून कशी जाणार आहे आम्हाला समजेल का?
आमच्या गावात जाणार, गावात
म्हणजे आमच्या पाड्यात जाईल ते, करंजा गावात. तिथून एक
गाव
म्हणजे सात सात पाड्या आहेत ना?
सात पाड्या आहेत.
देवीची वेस आहे ना, त्या वेशीवरनं पालखी जाणार आणि उद्या दुपारी तीन ते चारच्या दरम्यान पुन्हा मंदिरामध्ये स्थापन होणार.
आता ही पालखी उद्या दुपारपर्यंत
पाचच्या दरम्यान इथे येणार.
आता गेले ती डायरेक्ट दुपारी येईल.
दुपारी
दुपारी म्हणजे तो पण वेळेचा एक बंधन असल्यामुळे नाही तर अगोदरच केले
सूर्य मावळाच्या आत
मग ती रात्रभर काय?
सॉरी, रात्री आता वेळ गेला असता त्याला.
तसं नाही, आता जी आता पालखी गेली, ही रात्रभर गावात फिरत
रात्रभर का फिरेल पालखी?
हा, म्हणजे ते आमच्या गावात सात पाडे आहेत, पण तीन पाड्यांना तो कनेक्ट करून येतो.
हो.
हे शिवल्या गावचे
हा, वेशी, वेशी.
आणि पालखी पोचली का लगेच मानाचा प्रोग्राम होतो.
More than hundred.
शंभर वर्षापासूनची परंपरा अजून चालूच आहे.
उगम तर आम्हाला पण नाही माहित, आमच्या म्हणजे दोन पिढीला पण माहिती नाही, ते एवढा अगोदर.
पण खरंच आम्हाला खूप छान वाटलं येऊन, एक आपल्या
या नक्की या, नक्की.
दिवसा आला तर हा नजारा बघायला भेटला असता तुला.
अजून
दिवसा आले असं तुम्हाला मस्त समुद्राचा नजारा
तर हे डोंगरावरती आहे जरा.
एक दिवस आपण येऊया सर्वजण.
तर आम्ही नक्कीच येऊ.
आता उजेड असेल ना, भूषणदाचा फार्म दिसला असता इथे.
अच्छा,
असेल ना, झूम केला.
डायरेक्ट झूम केला असता माझा फार्म इथून दिसतं.
अलिबागमध्ये.
येतो कोंबड्या कोंबड्या बकऱ्याचा मानणार ना काही.
त्या- त्या- त्यामुळेच ते लवकर त्यामुळेच ते लवकर
तरी मला वाटलं, मला वाटलं मान पान कसा मागं नाही येऊ.
हा, आज सोमवार आहे म्हणून तो गप राहिले.
बायांना कंचा मान पाहिजे. हा?
कोंबड्यांचा
दुसरा विषय म्हणजे तो उद्या आहे का मानपान द्यायचा?
आणि त्याच्या पूर्वी नसायचा,
भाऊ, छान वाटलं येऊन आणि तुम्ही खरोखर खूप सोय केली आमची.
परंपराच आहे.
हा
तरी आम्ही तुम्हाला विचारलं नाही दुसरी सोय
हा, दुसरे सोमवार आहे, विचारू शकत नाही.
आहे सगळं आपल्या इथं, पण समोर असल्यामुळे.
दोन दिवसाचा आहे ना कार्यक्रम?
कदाचित आम्ही आम्हाला ओळख दाखवा म्हणजे झाला.
ठीक आहे, खूप मस्त. तुला कसं वाटलं इथे येऊन?
मस्त वाटला, भारी दर्शन झालं ना?
मागे पण मी एक शूट केला होता इकडे, पण आता मला म्हणजे पालखीत पहिल्यांदा आली, पण खूप आनंद झाला.
भारी वाटलं ना?
ऐक ना.
थांब. काय नाव? दबंग. दुर्ला.
धुरला.
भारी ना दबंग आणि दुर्ला.
थांब बाबा, आम्ही गाणं काढतो, गाणं बोलतो दादा, थांब.
मॅपवर रेल्वेच्या पटरीवर आलो. चला तर मित्रांनो, आम्ही निरोप घेतो.
निरोप घेतो आता आम्हा
नको आम्हाला परत करत आमचं एक तास तुम्ही वारवलं.
का रे का? एक तास वारवलं मॅप मॅप मी काय करू त्याला? चला भाऊ.
ती बाई गावात ना धोका दे, तिने बरोबर चालवलेलं आम्हाला जवळच्या. ती बिचारी, माझा तिच्यावर भरोसा असतो.
चल बाय अनुताई, चल या भाऊ, चला बाय बाय. बघ अरे झोप आता, झोप. चला सावकाश जा. ओय, तर मित्रांनो चला आपण भेटूया अशाच एक मजेशीर ब्लॉगमध्ये. बाय.
विकू नको तू पैशासाठी जमीन या बापाची, करणार कधी वेडा तुला किंमत काळ्या मातीची.
तर मित्रांनो, आमचा जमिनीचा पैसा नाटक आता संपला आणि मी आलो.
लक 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 लक.
संडी दादा, खूप मस्त. आमचं आमचे लोक कसे वाटले?
खूप खूप अ, खूप खरंच अ, चांगला प्रतिसाद होता आणि नाटक संपेपर्यंत अजिबात पब्लिक हलली नाही, हीच आम्हाला मोठी पोचपावती होती. आणि प्रोग्राम संपल्यानंतर अ, जो प्रेक्षकांचा प्रतिसाद होता की आमच्या डोळ्यातून अ, तीन चार वेळा पाणी आले. आम्ही हसलो पण तेवढंच, रडलो पण तेवढंच. हीच आम्हाला कलाकारांना मोठी पो पोचपावती असते आणि ती आम्हाला इथे मिळाली. खूप खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांचं, या सर्व ग्रामस्थांचं आणि या सर्व गावकऱ्यांचं ख खूप खूप आभार की आम्हाला इथे येऊन संधी दिली आणि खरंच आम्ही आभारी आहोत. पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येण्याची संधी द्यावी अशी आम्ही आशा करतो. धन्यवाद.
चला बाय. तर आमची ताई मला भेटलेली आहे, रंजिता ताई.
आणि सगळं माझं नाटक संपल्यावर आलेलं आहे.
झालं ते ते दिलं, ते डोस दिलं थोडं. तर इथे आमची देवी माता म्हणे. बरी आहेस ना?
मस्त.